नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सिन्नरफाटा लक्ष्मी दर्शन टॉवर नाशिक पुणे महामार्गावरील सर्व्हिस रोडवर दोन हल्लेखोरांनी रॉडच्या सहाय्यानं जमिनीच्या वादातून एकाची हत्या केली असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत जैडी शिव परिसरातील राहणारे प्रमोद केरुजी वाघ वय वर्ष चाळीस हे सर्व्हिस रोडवर लक्ष्मी दर्शन टॉवर या ठिकाणी यश टायरच्या दुकानाबाहेर आपल्या दुचाकीवर बसलेले असताना दोन जणांनी त्यांच्यासोबत बाचाबाची होऊन वाद झाला. यावेळी दोघा संशयितांपैकी अल्ला एका हल्लेखोरानं त्या ठिकाणी दुकानासमोर पडलेला लोखंडी रॉड उचलला आणि प्रमोद वाघ यांच्यावर भ्याड हल्ला चढवला. तब्बल बारा ते तेरा वेळेला प्रमोद वाघ यांच्यावर डोक्यात रॉडच्या साहाय्यानं जीवघेणा प्रहार करण्यात आला. त्यामुळे ते जागीच रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळले होते. हल्लेखोर या ठिकाणाहून दुचाकीवरून पळून गेले. प्रमोद या जखमी अवस्थेत नाशिक रोड येथील जयराम हॉस्पिटल या ठिकाणी उपचारार्थ दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून हल्ल्याची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. हल्लेखोरांची ओळख पटल्याची माहिती समोर येत असून नाशिक रोड पोलीस त्यांच्या मार्गावर असून लवकरच त्यांना अटक करण्यात येईल अशी माहिती मिळते. या घटनेची माहिती कळताच घटनास्थळावर परिमंडळ दोनच्या उपायुक्त मोनिका राऊत, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हा शाखेचे युनिट दोनचे पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, त्याबरोबरच नाशिक रोड गुन्हा शोध पथकाचे अधिकारी आणि कर्मचारी यावेळेस उपस्थित होते. या घटनेनंतर प्रत्यक्षदर्शींनी परिसरातील नागरिकांमध्ये अशी चर्चा सुरू होते की संपत्ती नातेगोत्यापेक्षा मोठी असू शकते का? यासोबतच माणसातून माणुसकी गायब झाल्याचं दृश्य देखील सध्या सर्वत्र दिसून येत आहे, जी भविष्यात भयान परिस्थिती निर्माण होणार असल्याचे संकेत देत आहेत. माणूस पुन्हा माणसासारखा वागू शकत नाही का, हा निरुत्तर करणारा भेदक सवाल यावेळी उपस्थित केला गेला आहे.